बिहारच्या निवडणुकीदरम्यान आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून अनेक सर्वे तुमच्यापर्यंत पोहोचवले आणि आता वेळ आहे ते आपल्या महाराष्ट्राची. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा गदारोळ सुरू असताना भाजपने केलेल्या एका अंतर्गत सर्वेनुसार काही महत्त्वाचे राजकीय बदल महाराष्ट्राच्या राजकारणात दिसून आले. त्या सर्वेनुसार कोणत्या पक्षाला किती जागा मिळू शकतात याबद्दल शक्यता व्यक्त केली जाते आणि या सर्वेनुसार ज्या जागा निघाल्या आहेत त्याबद्दल ऐकून एकनाथ शिंदे यांची झोप उडाली आहे असं म्हणायला हरकत नाही. सरकारनामाने केलेल्या एका बातमीनुसार या सर्वेचा सगळ्यात जास्त धक्का एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आणि ठाकरे गटाला देखील बसलाय. काय आहे या सर्वेमध्ये असं, कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्याची शक्यता आहे आणि ते ऐकून एकनाथ शिंदे यांना धक्का का बसलाय याबद्दल आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होताच राजकीय वातावरण पूर्णपणे तापलंय. नगर परिषद, नगरपंचायतीनंतर आता जिल्हा परिषद आणि महापालिकांवरही निवडणुका होण्याची शक्यता असून त्यात सर्वात मोठे राजकीय रणक्षेत्र ठरणारे मुंबई महानगरपालिका. मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवणे हे सर्व पक्षांसाठी प्रतिष्ठेचं प्रकरण आहे. विशेषतः शिवसेना ठाकरे गट आणि भाजप महायुतीमध्ये या निवडणुकीला वेगळंच महत्व आहे, कारण गेल्या 25 वर्षांपासून उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबई महापालिकेवरती राज्य करते. आणि अशातच भाजपने केलेल्या अंतर्गत सर्वेतून काही महत्त्वाचे राजकीय संकेत समोर आले ते असे आहे की या सर्वेमुळे मुंबईतील राजकीय वारेच बदलताना दिसत आहेत. नव्या राजकीय स्थितीनुसार भाजपला महायुतीसोबत लढल्यास मोठा फायदा होणार आहे असे या सर्वेमध्ये स्पष्टपणे दिसून आलंय की भाजपचा जनाधार अनेक ठिकाणी वाढत चालला असून शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसच्या अनेक माजी नगरसेवकांच्या क्षेत्रामध्ये भाजपने मजबूत घुसखोरी केल्याचं सर्वेमध्ये नमूद आहे. 2017 मधील महापालिका निवडणुकीत भाजपकडे 82 नगरसेवक होते. नव्या सर्वेनुसार या 82 जागा टिकण्यासोबतच ठाकरे गटाच्या तब्बल 16 जागा आणि काँग्रेसच्या 8 जागा भाजपकडे वळू शकतात. त्यामुळे भाजपचा आकडा हा 100 ते 106 दरम्यान जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठाकरे गटाकडे सध्या 38 माजी नगरसेवक शिल्लक आहेत आणि या 38 पैकी 16 जागांवर भाजपला विजय मिळू शकतो अशी शक्यता व्यक्त केली जाते. ठाकरे गटासाठी हा मोठा धोक्याचा इशारा मानला जातोय. काँग्रेसला या सर्वेचा मोठा फटका बसणार असून 2017 मधील 31 नगरसेवकांपैकी 8 जागा आता भाजपकडे वळताना दिसतात. एकूणच महायुतीच्या एकत्रित ताकदीने मुंबई महापालिकेत भाजपची सर्वात मजबूत स्थिती निर्माण होत असल्याचं चित्र सर्वेमधून दिसून आलंय. तरी पण या भक्कम आकडेवारीनंतरही भाजपला स्वबळावर मुंबई महापालिकेची सत्ता मिळवणं शक्य नसल्याचं सर्वेमध्ये स्पष्टपणे दिसतं. शिंदे गटाची साथ भाजपसाठी अत्यंत आवश्यक असल्याचं देखील या सर्वेमधून कळतं, कारण मुंबईसारख्या रणनैतिक महत्वाच्या महानगरपालिकेत सत्ता स्थिर ठेवण्यासाठी मजबूत युतीची गरज असते. या पार्श्वभूमीवर आता भाजप आणि शिंदे गटातील जागा वाटपांच्या चर्चेला वेग आलाय. भाजपकडून 227 पैकी 150 जागांवर उमेदवार देण्यासाठी तयारी सुरू असून शिंदे गटाने स्वतःसाठी 125 जागांची मागणी केली आहे. या मागणीमुळे महायुतीत काही ताणतणाव निर्माण होण्याची शक्यता असली तरी एकत्र लढल्यास पक्षांना होणारा फायदा देखील या सर्वेमधून स्पष्ट झाला. एकूणच पाहता मुंबई महापालिका निवडणूक राज्यातील सर्वात मोठे राजकीय रणांगण बनत चाललंय. भाजपचा आत्मविश्वास वाढूनही शिंदे गटाची आवश्यकता कायम आहे. ठाकरे गटावर संकटाचे धग दाटलेले आहेत, तर काँग्रेसची स्थिती आणखी कमजोर होताना दिसते. आगामी काळात महायुतीचे अंतिम जागा वाटप काय असेल आणि कोण किती जोरात निवडणुकीत उतरेल यावर मुंबई महापालिकेचं भविष्य अवलंबून राहणार आहे आणि ते लवकरच आपल्या समोर येईल. तोपर्यंत कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील आणि त्याची रणनीती कशा पद्धतीने असणार आहे हे आपण जाणून घेऊयात.
हे सुरुवात करण्याआधी ही माहिती माध्यमांमधून आणि भाजपने केलेल्या अंतर्गत सर्वेतून आधारित आहे, त्यावर विश्वास ठेवणं थोडं अवघड आहे, पण तरीही ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं आमचं काम आहे. मुंबई महापालिकेवर मी आधी सांगितल्याप्रमाणे गेल्या 25 वर्षांपासून उद्धव ठाकरे यांची शिवसेना राज्य करते, पण महाविकास आघाडी आणि महायुतीच्या राजकारणानंतर राज्यात बऱ्याच घडामोडी घडल्या. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, उद्धव ठाकरे शिवसेना आणि शरद पवार काँग्रेसला बरोबर घेऊन राज्यात महाविकास आघाडीचे नेते, तर महायुतीत भाजप बरोबर शिवसेना आणि राष्ट्रवादीचे बंडखोर नेते एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चालू आहेत आणि त्यात तर भाजपने कंबरच कसली आहे. काही ठिकाणी तर भाजपने 7-7 नगरसेवक आणि नगराध्यक्ष बिनविरोध जिंकून आलेले आहेत. बिहारच्या निवडणुकांनंतर भाजपचा वाढलेला कॉन्फिडन्स हा आपल्या महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दिसून येणार आहे, कारण बिहारची निवडणूक चालू असतानाच हा सर्वे बाहेर आला आणि जसं भाजपला कळलं की मुंबई महापालिकेत 100 जागा मिळण्याची शक्यता आहे, तसं लगेचच भाजपने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा नारा सुरू केला. आणि जसं की मी आधी सांगितलं होतं की शिंदेच्या शिवसेनेला धक्का बसला तो याच कारणामुळे. अशातच आपण पाहत आहोत की महायुतीमध्ये शिंदे आणि भाजप यांच्यात वाद वाढत चालले आहेत, कारण नुकतंच एकनाथ शिंदे यांनी दिल्लीला जाऊन अमित शहा यांची भेट घेतली, मात्र तिथून परत आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये आपल्याला सन्नाटा पाहायला मिळतोय आणि या वादाचा परिणाम निवडणुकीवर होऊ शकतात असं तज्ज्ञांचं मत आहे. सोबतच मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र लढतील अशी शक्यता देखील वर्तवली जाते. राज ठाकरे यांच्या महाविकास आघाडीमध्ये एंट्री झाल्याने राजकीय समीकरणे बिघडू शकतात. काँग्रेसने मनसेचा विरोध केलाय, मात्र तरीही उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी मनसेला महाविकास आघाडीमध्ये एंट्री देण्याबाबत पुढाकार घेतलाय. पण आता भाजपने केलेल्या सर्वेमुळे सगळेच पक्ष अस्वस्थ झालेले आहेत. मात्र हा सर्वे फक्त एक अंदाज आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानुसार निवडणुकीत काय घडेल काय नाही हे नक्की सांगता येणार नाही, पण तरीही तुम्ही कुठल्या पक्षासोबत आहात आणि या सर्वेबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.